नमस्कार मित्रांनो, माझ्या मुलगीच्या म्हणजे Vedika Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या महिन्यात वेदिकाचा वाढदिवस झाला होता आणि ती मागाल ती गिफ्ट. मग पैशाचा प्रॉब्लेम असल्यामुळं मी काय गिफ्ट घेऊ शकलो नाही. मग आता ह्या महिन्यात तिला गिफ्ट दिलेलं आहे आणि काय गिफ्ट दिलं आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण वेदिकाच्या यूट्यूब चॅनल 1000 सबस्क्राईब पूर्ण होण्यासाठी 350 सबस्क्रायबर पाहिजे आहेत. तर प्लीज 350 सबस्क्रायबर लवकरात लवकर होऊन देत. चला तर आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
5 वर्ष आहे एवढी चालते.
जास्त याच्यापेक्षा मोठी.
मोठी पाहिजे.
हो, ती लय बारकी होती.
ती स्पोर्टमध्ये पाहिजे का साध्या त्या टाईपचं?
साधी साधी रेग्युलर.
म्हणजे बघा,
किती आहे?
20 इंच आहे.
हां,
तुम्हाला पुढे पण चालतं 10-12 वर्ष. 3500 रेट आहे, डिस्काउंट लावतो.
कितीपर्यंत बसणार?
3000 रुपये बसत्या.
3000.
होय, हाईटला उंची पण होती याला, नंतर वाढत होती सीट वाढते खाली.
सीट वाढवता येतील ना?
सीटवरती होती, 100 वरती होती, ॲडजस्ट.
आणि ह्यातली?
त्यातले गेले तेवढंच दर जाते.
तेवढाच?
साईजला बारकी आहे, तेवढंच दर. हां.
ही 20 इंची ना?
20 इंच पडत नाही, साईडला सपोर्ट राहील, पडायची भानगड नाही.
हां, तेच. चालते. टू व्हीलरनं जाईल ना बांधून?
जाते, मागं बांधून जाते.
फिक्स तीन हजार एक निगवे खालसा.
कुठल्या गावावरून येणार आहे? 2800 लागले.
हां, होय.
निगवे खालचा होय. सागऱ्या ते पंचरवाला आहे, ते आपल्याकडनं नेतो.
सागर कोण?
सागर पंचरवाला आहे.
सागर निगवे खालसा.
निगवे खालचा का तुम्हाला?
खालसा.
खालचा होय. निगवे खालचा जाईल.
आमचं बी सायकल दुकान आहे सोडा.
ते आपल्याकडनं मटेरियल नेते.
ते आम्ही नेता ह्याच्यात नाही.
कुठनं?
कोल्हापुरात. पूनम सायकल दुकानमध्ये मी आलो आहे आणि मुलगीला सायकल घ्यायची होती. भरपूर स्टॉक आहे सायकलीचा.
तेच बघायचं होतं ना?
तेच बघा जरा.
तेच बघून या.
जास्ती घ्या बघा जरा. बघा, पाहू शकता, भरपूर व्हरायटी आहेत.
बिल करून दे. कुठलं आहे? 20 इंच.
मित्रांनो, आपण सायकल घेतलेले आहे वेदिकाला.
काय?
झाला बड्डे. होय. वेदू कुणाला ग सायकल? मला पाहिजे. वाळवायला किती गेलती? वाळवायला
नको तुला?
नाही मामी, येतो उद्या आता दुपारी.
नको.
आमच्या आई कुठे?
सोडतो, थांबा.
होय होय, कुठे गेल्या?
सोडणार नाहीस? सोडणार नाहीस ती? सोडा ये, सोडा ये, लवकर ये लवकर. मग नाही, मग मग देतो बाहेर. हां, भाजल भाजल, सायलेन्सर भाजल, थांब, सायलेन्सर भाजल. हे बघा, दीदीला सायकल आणलेलं आहे आपण. काय घंटी? घंटी आहे की इथं. थांब, इकडे इकडे ये, इकडे इकडे. हं. थांब, काढूया बघ, अजून उतरूया, सोडूया, थांब दे. मग तेवढीच बास की तुला, बास ना. मग इकडे बघ, उठ उठ उठ, सोडतो, उठ. हं? अरे माझा मुक्का घेशील का सायकलचा मुक्का घ्यायला लागली? जे बघ, माझा आधी मुक्का घे. माझा मुक्का घेणार नाही. होय होय. सायकल कुणी आणली सांग तुला? हं? सायकल कुणी आणली तुला? हां, मग मुक्का कोणाचा घ्यायचा? हं? कुठनं? भाजल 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 भाजल. हं? आधी सोडूया सायकल आहे बघ, आधी सायकल सोडूया. या या या, आधी सायकल सोडायची. हं. विदूला.